नमस्कार मंडळी, अनुष्का किचन रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. चला तर मी आज मस्त असे रव्याचे आप्पे बनवणार आहे. तर एकदम आतून मऊ लुसलुशीत आणि वरतून एकदम खुसखुशीत असे हे आप्पे बनवणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग सुरुवात करूया. तर इथे पहा, मी बारीक रवा घेतलेला आहे. तुम्ही इथे मोठा रवा पण घेऊ शकता. तर इथे मी 2 वाटे इतका रवा घेतलेला आहे. म्हणजेच की हा रवा साधारण वजनीप्रमाणे म्हटलं तर अर्धा किलो रवा घेतलेला आहे. तर रवा मोजून घेतल्यानंतर यामध्ये मी अर्धी वाटी इतकं दही घातलेलं आहे. त्यानंतर थोडंसं पाणी घालून आपण हे बॅटर एकदम व्यवस्थित असं फेटून घ्यायचं आहे. तर जसं लागेल तसं आपल्याला यामध्ये पाणी घालून हे बॅटर एकदम दाटसरच ठेवायचं आहे. खूप जास्त आपल्याला हे बॅटर लूज करायचं नाही आहे. तर इथे पहा, मी थोडं थोडं पाणी घालून हे छान असं व्यवस्थित मिक्स करून घेतलं. आता आपल्याला हे 15 ते 20 मिनिटासाठी आपल्याला हे असंच भिजवून ठेवायचं आहे. अगोदर नुसत्या पाण्याने भिजवायचं आहे, नंतर यामध्ये आपल्याला साहित्य घालायचे आहेत. तर इथे पहा, मी व्यवस्थित असं हे मिक्स करून घेतलं. तर आता आपण हे असंच झाकून ठेवूयात 15 ते 20 मिनिट. तोपर्यंत आपण पुढची तयारी करूयात. तर इथे पहा, मी चॉपर मशीनमध्ये साधारण मीडियम साईजचा एक कांदा, नंतर एक मोठ्या साईजचा टोमॅटो आणि 2 ढोबळी मिरची घेऊन अशा पद्धतीने मी एक कट करून घेतलेला आहे. तर इथे पहा, आपलं हे बॅटर छान असं 15 ते 20 मिनिट मस्त भिजलेलं आहे आणि हे चॉपरमध्ये मी हे भाज्या चॉप करून घेतल्या. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे यामध्ये भाज्या ॲड करू शकता. तर थोडंसं पाणी घालून हे बॅटर मी छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. तर रव्याला थोडंसं जास्तच पाणी लागतं, पाणी शोषून घेतो रवा. तर इथे पहा, मी हे व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं. आता यामध्ये आपल्याला थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. आता ही आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. त्यानंतर आपल्याला यामध्ये घालायचे आपल्याला चवीपुरतं मीठ. आता हे मीठ आपण व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात आणि हे यामध्ये अजून थोडंसं पाणी ॲड केलं मी. आपल्या अंदाजाप्रमाणे थोडंसं पाणी घालायचं आहे, खूप जास्त पाणी घालायचं नाही. तर अशा पद्धतीने आपल्याला कन्सिस्टन्सी हवी आहे. तर त्यानंतर इथे मी घातलेला आहे अर्धा चमचा बेकिंग सोडा. तर त्यावरती थोडंसं पाणी घालून हे बॅटर आपल्याला आता छान असं फेटून घ्यायचं आहे.
एकदम हे बॅटर सोडा टाकल्यानंतर एकदम फ्लफी असं होतं आणि आपले आप्पे मस्त असे लुसलुशीत जाळीदार असे तयार होतात. वरतून खुसखुशीत आणि आतून एकदम लुसलुशीत मस्त. तर इथे पहा, मस्त आपलं बॅटर तयार झालेलं आहे. आता इथे मी गॅसवरती अप्पे पात्र ठेवलेलं आहे. आता आपल्याला यामध्ये तेल घालायचं आहे. तर इथे पहा, मी अशा पद्धतीने एक एक चमचा इतकं तेल घातलेलं आहे. तर आता आपल्याला हे व्यवस्थित असं तेल लावून घ्यायचं आहे या पात्राला. तर यामुळे काय होतं, तेल आपण व्यवस्थित असं पसरून घेतलं तर याने आप्पे अजिबात चिटकत नाहीत. यामुळे आपण हे अशा पद्धतीने तेल व्यवस्थित सगळीकडून लावून घेतलेलं आहे. तर इथे पहा, मी आता थोडं थोडं हे बॅटर यामध्ये टाकणार आहे. तर मस्त असं हे बॅटर टाकून छान अशी याला आपल्याला एक 10 मिनिट आपल्याला यावरती वाफ घ्यायची आहे. तर खूप छान आणि टेस्टी असे होतात हे आप्पे. तुम्ही यामध्ये हिरवी मिरची किंवा लाल मिरची पावडर ॲड केली तरी पण चालेल. खूप छान असे तयार होतात. लहान मुलं खात नसतील तिखट तर या पद्धतीने नक्की करा. तर बघा, मस्त यामध्ये हे बॅटर सगळं टाकून झालेलं आहे. आता आपण यावरती झाकण ठेवून आप्पे वाफलून घेणार आहे. तर इथे पहा, मी अगोदर 5 मिनिट एक साईड वाफलून घेतली. आता आपल्याला चमच्याच्या साहाय्याने हे व्यवस्थित असे आपल्याला आप्पे पलटवून घ्यायचे आहेत. तर इथे पहा, अशा पद्धतीने मी हे पलटवून घेतलेले आहेत. मस्त असे हे निघलेले आहेत आप्पे, अजिबात चिटकलेले नाही आहेत. तर खूप सुंदर असे तयार झालेले आहेत, एकदम जाळीदार आणि स्पॉन्जी झालेले आहेत. आतूनही छान असे वाफलले आहेत. तर अशाच पद्धतीने मी हे सगळे आप्पे उलटवून घेतलेले आहेत. तर मस्त असे हे तयार झालेले आहेत. आता हे 5 मिनिट आपल्याला थोडं थोडं तेल टाकून असेच गॅसवरती वाफलून घ्यायचे आहेत. एक साईड वाफललेली आहे, दुसरी साईड वाफलून 5 मिनिटानंतर आपल्याला ही काढून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम खूप जास्त मोठी करायची नाही, मीडियम फ्लेमवर हे आप्पे आपल्याला वाफलून घ्यायचे आहेत. तर इथे पहा, मस्त असे हे आपले आप्पे तयार झालेले आहेत. आता आपण हे चमच्याने व्यवस्थित असे काढून घेऊयात. तर मस्त असे आपले हे आप्पे दोन्ही बाजूनी छान असे वाफलले गेलेले आहेत आणि मस्त असे तयार झालेले आहेत. तर इथे पहा, आपले आप्पे हे अशा पद्धतीने मस्त वरतून एकदम खुसखुशीत आणि आतून एकदम जाळीदार मऊ लुसलुशीत हे असे आप्पे तयार झालेले आहेत. तर इथे पाहू शकता किती सुंदर अशी जाळी पडलेली आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही ही रेसिपी नक्की करून पहा. एकदम साधी सोपी आणि झटपट अशी होणारी आहे आणि एकदम टेस्टी.
चला तर मग तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली, आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि कोणी माझ्या चॅनलवरती नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. श्री स्वामी समर्थ.